विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक 13 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास 40% सवलत राहील. तसेच दीपावलीनिमित्त लकी चॅम्पमध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर 20% सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin PRP, hair PRP, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क 9145190898. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सामान्य जीवन जगत असताना माणसाला परमेश्वराची साथ हवी असते. प्रत्येकजण आपापल्या परीने परमेश्वराची भक्ती करीत असतो. स्वामी समर्थ, गोंदवलेकर महाराज याबरोबरच शेगावचे गजानन महाराजांचे भक्त संपूर्ण देशभरात आहेत. गणगण गणात बोते हे श्री गजानन महाराजांचे पवित्र नामस्मरण मंत्र म्हणून ओळखले जाते. अनेक जण शेगावच्या श्री गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी शेगावला जात असतात. आता Vita डेपोनेही भक्तगणांना Vita ते शेगाव थेट बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी या बस सेवेचा प्रारंभ मोठ्या थाटामाटात झाला. जी लालपरी बस दररोज karad मधून 12:30 वाजता सुटेल. विट्यातून 2 वाजता ही बस आटपाडी, पंढरपूर, बीड, जालना व शेगावला निघेल व सकाळी 6 वाजता पोहोचेल. सर्व सोयींनी सुसज्ज अशी ही बस pushback seat, mobile charger आदी सोयींनी युक्त असेल. 1006 रुपये शेगावपर्यंत फुल तिकीट असेल. या बस सेवेमुळे आता रेल्वेचे रिझर्वेशन करा किंवा गाड्या बदलत जा असा होणारा त्रास संपणार असून 2 वाजता विट्यातून निघाल्यावर सकाळी 6 वाजता शेगावला पोहोचणार आहे. पाहूयात पहिल्या दिवशी प्रचंड प्रतिसाद लाभलेल्या या बसबद्दल काय म्हणाले ते.
नमस्कार, मी Vita आगार बस चालक विनोद लंगडे. आज महाराजांच्या कृपेनं, महाराजांच्या आशीर्वादानं आणि सर्व भक्तांच्या सेवेसाठी विट्यातून Vita शेगाव गाडी सुरू करण्यात आलेली आहे. ही गाडी karad मधून 12:30 वाजता सुटेल. karad मधून 12:30 वाजता सुटल्यानंतर विट्यातून 2 वाजता शेगावला निघेल. शेगावला जाताना गाडी सदर गाडी पंढरपूर, येरमाळा, बार्शी, बार्शीनंतर अंबड, बीड, अंबड, अंबड जालना, जालना खामगाव, चिखली, शेगाव पोहोचेल. सकाळी 6 वाजता गाडी पोहोचेल. त्यानंतर ती गाडी मुक्काम होऊन संध्याकाळी 4:30 वाजता रिटर्न त्याच मार्गाने बीड, आटपाडी, Vita karad येईल. सदर गाडीमध्ये नवीन लालपरी बस आहे. बसमध्ये आपल्याला बसण्यास पुशबॅक सीट आहेत, हँडरेस्ट आहेत, स्वतःचा मोबाईल चार्जिंग करायला, लॅपटॉप चार्जिंग करायला चार्जिंगची सोय आहे. ह्या बसचा सगळ्यांनी स्वतःची बस समजून उपयोग करून घ्यावा, वापर करावा. सगळ्यांना आम्हाला भक्तांची सेवा करायला मिळते. महामंडळ आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर तत्पर आहे. आम्ही विटाआगाराचे सर्व चालक वाहक यांच्या वतीनं मी तुमच्या सर्व भक्तांचे आभार मानतो. महाराजांच्या आमच्यावर कृपादृष्टी झाल्या, आम्हाला सेवा करायची संधी मिळाल्या.
नमस्ते, मी विनायक माळी बोलतोय, वाहतूक निरीक्षक विटाआगार. विटाआगारातून आता विनोद सगळं सांगितलं की विट्यातून Vita शेगाव ही बस सुरू झालेली आहे. 12:30 वाजता काढून निघेल, शेगावमध्ये सकाळी 6ला पोहोचेल, शेगावमधून परत ती 3 वाजता गाडी निघेल. खरं तर तुमच्या सगळ्यांचं गजानन महाराजांच्या कृपेनं आणि तुम्ही सर्वजण इथं गजानन महाराजांचे भक्त असाल, बरोबर तुमचं विशेष कौतुक करायला पाहिजे, कारण तुमच्यात इतका उत्साह आहे, तो उत्साह बघून असं वाटतंय की बस ही 100% कायमस्वरूपी चालू राहील. आणि हे सगळं तुम्ही सगळं तुमच्या 100% राहील, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. विटाआगारा विशेष करून सगळ्यांचेच फार मोठे आशीर्वाद, कारण विनोदनं ह्याच्या आधी वैष्णोदेवी, अयोध्या अशा ट्रिप ज्या म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा केलेत, हे विनोदनं केलेत. विनोद हा तुमच्या सगळ्यांच्या हृदयातले एक आर्क आहे, सगळ्यांच्या लक्षात घ्या. तो थोडासा थोडासा रागीट आहे, नाही असं नाही, पण त्यातलं प्रेम आहे वेगळं. तो त्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करत असतो. मला त्याचं खरोखर कौतुक जेवढं करावं तेवढं थोडं वाटतं, कारण तो एक वेगळा माणूस आहे आणि ह्याच्यामुळे ह्या गोष्टी होत असतात, लक्षात घ्या. विनोदनं जिथं सुरुवात केली तिथं 100% तिथं सुरुवात चांगली, लक्षात घ्या. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो की जर गाडी चांगलं उत्पन्न आलं तर 100% चांगली सुरू राहील, त्यात काय राहणार नाही. माझी फक्त एक विनंती की सर्वच प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा आणि प्रवास करावा, हीच विनंती.
नमस्ते. आज रोजी आपण Vita आगारामार्फत karad शेगाव अशी बस सेवा सुरू करीत आहोत. सदर फेरीस दिवाळी हंगामी मंजुरी वरिष्ठ कार्यालयाकडून मिळालेली आहे. तरी आज रोजी आपण या बस सेवेचा शुभारंभ करीत आहोत. या फेरीस Vita ते शेगाव 1006 असं तिकीट आहे पूर्ण दराचं. तसेच सदर फेरीस सर्व सेवा सवलती ज्या काही परिवहन महामंडळाच्या विविध सवलती आहेत, त्या सवलती लागू आहेत. सदरची बस आरामदायी आहे, पुशबॅक सीट आहेत. मगाशी माळे साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे, आमच्या लंगडे साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे सर्व सेवा सेवा सुविधांनी युक्त अशी ही बस आहे. तरी सदर फेरीचा लाभ सर्व श्री गजानन भक्तांनी घ्यावा, प्रवाशांनी घ्यावा व आम्हाला सेवेची संधी प्राप्त करून द्यावी असे मी आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.